शक्तिपीठ महामार्गाचा लढा गेले अनेक दिवस चालू आहे, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. आणि 29/6ला अधिवेशनामध्ये याच्यावर बरीच चर्चा झाली, वरच्या सभागृहामध्ये, खालच्या सभागृहामध्ये. तत्कालीन मंत्री किंवा उत्तर देणारे मंत्री MSRDCचे दादा भुसेजींनी त्यावेळी सांगितले की सरकारचा कुठलाही याबाबतीत विचार नाही आहे, आम्ही त्याबाबत कुठलीही कारवाई करणार नाही, सरकारची भूमिका याबाबत विश्वासात घेतल्याशिवाय आम्ही करणार नाही, म्हणजे रद्द करणार असं म्हणले नाही, विश्वासात घेतल्याशिवाय आमची भूमिका रद्द करावी हीच भूमिका ठामपणे. आणि त्याच उत्तरामध्ये त्यांनी सांगितलं होतं की या विषयासंदर्भात 15 दिवसात लोकप्रतिनिधींची बैठक घेऊ आणि त्या बैठकीमध्ये या संदर्भात सविस्तर चर्चा करू. ती बैठक काही त्यांनी अधिकृतपणे घेतलेली नाही आहे, हे पहिल्यांदा रेकॉर्डवर येऊ द्या. दुसरी गोष्ट, आम्ही गेले 2 दिवस वर्तमानपत्रात वाचतोय की पर्यावरण विभागाला हा प्रस्ताव पाठवलेला आहे. मग शासन एका बाजूला आम्हाला सांगते की ह्या प्रस्ताव लोकांना विश्वासात घेऊन चर्चा करू असं म्हणतंय. आमची रद्दची मागणी 100% ठाम आहे, पर्याय कुठलाही आम्ही सुचवणार नाही. त्यामध्ये आमचं म्हणणं आहे ऑलरेडी नागपूर रत्नागिरी हा पर्यायी मार्ग आहेच, मार्गाची गरजच नाही. आणि म्हणून शासनानं जर पर्यावरण विभागाला हा प्रस्ताव पाठवला असेल तर या राज्यातल्या असंख्य शेतकऱ्यांना म्हणजे जवळजवळ 27,500 एकर जमीन या 805 किलोमीटरवर त्या ठिकाणी जाणार आहे. आणि या शेतकऱ्यांची फसवणूक सरकारनं उघडपणे केलेली आहे. सभागृहामध्ये सांगितलं आम्ही विचार करणार नाही, आमची भूमिका वेगळी, आणि दुसऱ्या बाजूला म्हटलं मागच्या बाजूनं हा प्रस्ताव पर्यावरणाला पाठवणं म्हणजे या राज्यातल्या या शेतकऱ्यांचा विश्वासघात करायचं काम सरकारनं केलेलं आहे. प्रथमतः आम्ही त्याचा निषेध करतो. सरकारनं जाहीर करावं, बातमी आम्ही वाचलेली आहे, आणि म्हणून सरकारनं जाहीर करावं की पर्यावरणाला प्रस्ताव दिलाय का नाही दिलाय हे पहिलं जाहीर करावं अशी आमची अपेक्षा आहे. आणि लोकप्रतिनिधींची बैठक बोलवणार होती त्या संदर्भात काय केलं ते त्यांनी जाहीर करावं. त्याचबरोबर हा प्रश्न फक्त रस्त्यापुरता मर्यादित नाही, तर सांगली कोल्हापूर जिल्ह्यामधल्या पुरासाठी देखील हा रस्ता उद्याच्या भविष्यकाळात कर्दनकाळ ठरणार आहे. पुराचं आजचं वातावरण आम्ही बघतो, आजच आम्ही बघतोय की पन्हाळा कोल्हापूर रस्त्यावर एका बाजूला पाण्याची पातळी 4-5 फूट खाली आहे, दुसऱ्या बाजूला मात्र पाणी जात नाही, कारण की तिथं रस्ता ओलांडून पाणी जायला वाट त्या ठिकाणी नाही. आणि म्हणून आज आमच्या मागण्या आहेत, नॅशनल हायवेबद्दल कमानी कराव्या ही आमची मागणी आहे. आता हे सगळं एका बाजूला कोल्हापूर जिल्हा मागण्या करतोय. काल शिरोळमध्ये आम्ही गेलो, शिरोळमध्ये देखील तीच परिस्थिती आहे. मांजरीजवळ एक रस्ता आहे कर्नाटक हद्दीमध्ये, तिथेही कमानी कराव्यात अशा लोकांच्या अपेक्षा आहेत. एका बाजूला पाण्याचा निचरा होत नाही आणि दुसऱ्या बाजूला परत महापुराला मोठं निमंत्रण, म्हणजे आज जी पाणी पातळी 39 फुटावर इशारा पातळी, धोका पातळी ही होते, मला वाटते ती 39 फुटावरच धोका पातळी या कोल्हापूर जिल्ह्याला यावी लागेल, येईल अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून आमची भूमिका आहे की हा रस्ता रद्द करावा. 12 तारखेला या सगळ्या जिल्ह्यांमध्ये धरणं आंदोलन करण्याचा निर्णय आम्ही कोल्हापूर म्हणून या ठिकाणी घेतोय. VCवर या काही जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांशी चर्चा झालेली आहे आणि म्हणून या सगळ्या जिल्ह्यातल्या लोकांनाही माझं आव्हान आहे, विनंती आहे की 12 तारखेला आपापल्या जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ विदर्भापासून पश्चिम महाराष्ट्रामध्ये सगळीकडे धरणं आंदोलन त्या ठिकाणी करावं. सरकारला हे रस्ता कॉन्ट्रॅक्टरांसाठी करायचा आहे, तो हाणून पाडण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी करूया. 12 तारखेला आम्ही कोल्हापुरात करू आणि एक आमची प्रयत्न आहे की एक 8-10 दिवसात तारीख घेऊन या सगळ्या जिल्ह्यातले किमान एक 10-20 प्रतिनिधी कोल्हापूरमध्ये एकत्रित करावेत आणि या संदर्भातला ती दाहकता काय आहे, या संदर्भातलं अडचणी काय ते पुन्हा एकदा शेतकऱ्यांना समजावून सांगावं, कारण की हा शेतकऱ्याच्या डोक्यावर उठलेला प्रकल्प आहे, तो रद्द व्हावा अशी आमची पुन्हा एकदा मागणी असणार.